किनवट तालुक्यातील श्री क्षेत्र उनकेश्वर येथील हेमाडपंथी शिवमंदिरातील दानपेटी फोडून पंचवीस हजारांची रक्कम चोरी झाल्याची घटना उघडकीस आली असून आरोपी दानपेटी घेऊन जाताना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाला आहे. श्री संस्थान उनकेश्वर येथील हेमाडपंथी शिवमंदिरात रात्रीला वॉचमन म्हणून कार्यरत असणारे पोचन्ना कटकामवार हे नेहमीप्रमाणे सकाळी शिवमंदिरात गेले असता मंदिरात असलेली दानपेटी चोरी झाल्याचे त्यांच्या निदर्शनास आले. ही माहिती संस्थानचे व्यवस्थापक कनाके यांना दिली असता यावरून वनौषधी विकणारे कर्मचारी पवन धुर्वे यांना सोबत घेऊन पाहणी केली. यावेळी दत्त मंदिरामागे या दानपेटीचे कुलूप न तोडता दानपेटी फोडल्याचे आढळून आले. दिनांक सव्वीस एप्रिल रोजी मध्यरात्रीच्या सुमारास अनोळखी इसमाने मंदिरातून चक्क दानपेटी उचलून नेली आणि ती दानपेटी एका गजाने फोडून भाविकांनी दान केलेली अंदाजे पंचवीस हजार रकमेची चोरी केली. याबाबत श्री संस्थान उनकेश्वरचे व्यवस्थापक राधाकृष्ण कनाके यांनी दिलेल्या फिर्यादीवरून मांडवी पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक म्हस्के, बीट जमादार कदम यांनी घटनास्थळी येऊन पंचनामा करून दानपेटी चोरी करणारे आरोपी यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. पोलीस उपनिरीक्षक म्हस्के यांच्या मार्गदर्शनाखाली उनकेश्वर बीटचे जमादार ए एस I Jambuwantrao Kadam हे तपास करत आहेत. हा आरोपी मंदिरात लावलेल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाला असून त्याचे फुटेज देखील तपासण्यात येत आहे. प्रतिनिधी Sachin Jadhav, N T V news Marathi, Nanded.